फायनली बाप्पा आपल्या मंडपामध्ये विराजमान झाला आहे, बघू शकता तुम्ही. त्याची तयारी आणि आमचे गणपती बाप्पा आलेत घरी, हे बघा. मोरया. हा बघा, हा मुकेश तोस्कर गणपती आहे, हा कमलांचा आहे बघा. ते समोरचं घर आहे ना, त्यांचा गणपती आहे. आणि हा आमचा राजा तो बघा, ह्यो यावर्षीचा 2025 राजा, हा आमचा गणपती आहे बघा. पेंटर होरंबे, पानवाल होरंबेवाडी. हा बघा शकता, आत्तापर्यंत 3 गणपती आलेत, अजून यायचेत बाकी. नमस्कार मंडळी, चला लागा तयारीला जोरदार. हे 2025च्या गप्पाचं आगमन झालं आहे बघा. हा आमचा गणपती आहे या वर्षीचा, आता बघा तुम्ही. हा समोरच्या घरातला आणि हा आमच्या पाचच्या घरातला, असे 3 गणपती इकडे आलेले आहे बघा. आता कसं मन खुश झालं आहे, कारण आता 10 दिवस म्हणजे मजात मजा, एकदम एन्जॉय लाईफ. आगमन सोहळा आणि 10 दिवस मजात मजा आयुष्यातले. आणि आता आम्ही जस्ट चाललो आहे पालीत. पालीचा श्री पालीचा सुखकर्ता गोंधळी समाज भव्य आगमन सोहळा आहे आणि तिकडे आता तिकडच्या राजाला आगमनाला चाललो आहे पालीला, श्री पालीचा सुखकर्ता तिकडे निघतोय आता. मी पण निघतोय, तुम्ही पण माझ्यासोबत चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भव्य आगमनुक मिरवणूक. चला आता हातखंबा टिट्ट्यावर आलो आहे. हा पंप आहे बघा, पंप आहे. आज पावसाचं पण आगमन आहे आणि गणपतीचं पण आगमन आहे. पाऊस पण जोरात आहे सकाळपासून, बघू शकता तुम्ही. बघा, हा हातखंबा टिटा आहे. हा बघा इथं थांबलाय आपला फंटार कोकण विराज लॉक, बघू शकता इथे. हा बघा वॉकिंग करतोय आपला, वेटिंग करत थांबला होता. छत्री पण आणणार वाटतं.
आणि
यो ही स्प्लेंडर आहे आणि याची ओळख बघायची आहे. बघा कोकण विराज लॉक. चल गाडी काढ चल. हा बघा आम्ही नाव मुंबई गोवा हायवे. आता आम्ही हातखंब्यात आहोत आणि आता विरांग बघा ड्रायव्हिंग करणार आहे आणि स्प्लेंडरवर आपली ड्रायव्हिंग असणार डायरेक्ट पालीमध्ये. आता निघतोय आम्ही जस्ट. विराज ड्रायव्हिंग करणार आहे विराज, आणि हा सुद्धा एक युट्यूबर आहे. हा बघा कोकण विराज लॉग यूट्यूबला चॅनल आहे याचा, नक्की सबस्क्राईब करा. ह्याची सुद्धा व्हिडिओ पडेल यूट्यूबला. आणि भाऊ चल निघूया आता आपण.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की व्हिडिओ.
हा याला तोंडात शब्द यायचा का तुझ्या ती?
यूट्यूब चॅनल नक्की चेक करा.
<laughs> चल निघूया. बघा, आता आमची सवारी चालू झाली आहे पालीच्या दिशेने. जस्ट चालतो आणि पुढे बघू शकता गाड्या. आता बघा मुंबई गोवा हायवेला ना गाड्या एवढ्या आहेत ना, ट्रॅफिकमध्ये पण भेटते, कारण सगळे चाकरमानी आहेत ना मुंबईवरचे, गावाच्या दिशेने रवाना झाले आहेत कोकणात. त्याच्यामुळे रस्त्याला पण आता सगळ्या गाड्याच गाड्या दिसतात. आताच आम्ही पालीमध्ये जस्ट पोचलोय. हे बघा, हे पालीची बाजारपेठ आहे. आणि इथं लिहिलंय बघा श्री पालचा सुखकर्ता. आणि हा दरबार आहे, गणपती दरबार आहे. आतमध्ये जाऊन बघूया.
हे बघा, आतमध्ये एंट्री केल्यात की बघा, हा राजाचा दरबार आहे. श्री पालीचा सुखकर्ता या राजाचा दरबार आहे. हा बघा, अजून आगमन व्हायचं आहे, 5 वाजता आगमन होईल. आता आगमनाला जाऊया आपण. मंडळी, आज गणपतीचं पण आगमन आहे आणि पावसाचं पण आगमन आहे, जोरात आगमन आहे. हा बघा, ब्रिजच्या खालीच बरोबर मंडप आहे इथे. आणि बघा इथे बघा कॅमेरा, पाऊस पण भरपूर. मित्रांनो, आता आम्ही पाली बाजारपेठेमध्ये आहोत. हे बघा, पाली बाजारपेठेचं काम चालू आहे. इकडे उड्डाण पूल बांधण्याची तयारी चालू आहे, उड्डाण पूल. हे बघा, आता गाड्या पण आज नवीन भरपूर आली. ही गाडी नवीन आहे बघा, कारण आज आगमन आहे का. आणि तुम्ही बाजूला बघू शकता, पडदे वगैरे बघू शकता, डेकोरेशनचे, गणपती डेकोरेशनचे पडदे वगैरे आहेत ना इकडे बघू शकता. इकडे धूप वगैरे. बाजारपेठेमध्ये ना सर्व बहुतेक उपलब्ध आहे. ते गणपतीचे पडदे वगैरे आहेत इकडे, हे बघा, बघू शकता इकडे. बाजूलाच पाली बस स्टँड आहे, त्याच्या बाजूलाच श्री पालीचा सुखकर्ता मंडप राजा बसतो तिकडे. हे बघा, आगमनाची तयारी चालू आहे. वाजले 6, 6 आणि हे इथं लकी ड्रॉ बघा, 1 नंबर शाईन बाईक आहे आणि 2 नंबर ॲक्टिवा. हा मंडप आहे त्यांच्या गणपतीचा, ते चालू आहे. वाजले 6 आणि पाऊस पण आज खूप आहे. पाहू शकता, घरगुती गणपती एक नंबर काढला आहे. कुठं असतो हा पेंट?
हा वेर वेर वेर.
कुठं कुठं आला हे?
हे लांजेच्या आधी. लांजेच्या नाही, आणला खिडकी.
तिकडून आणलाय? खेडशीत नाही काय? हां, मस्त बनवला, एक नंबर बनवला आहे बघा. इथंच आता वेरलला चालला हो?
आता वेरळ.
एवढ्या लांब गणपती आणा सांगा.
माझा मित्र तिथं काम करतो ना, नाही तर गावातच असायची. हा फोटो दाखवला, मला मूर्ती आवडली, म्हणजे चल कुठून पण नेतो मी.
तिथं हां, मस्त आहे एकदम. सुटी आहे ना अशी, भारी वाटते. म्हणजे आता प्रभाव, हां, भारी वाटते, एक नंबर छान केलं.
बैठक वगैरे सगळं
हे बघा इथे गावात असते दरवाजा इकडं.
पहिल्यांदाच बाहेरनं नेतोय, नाही तर गावात नाही. मी गावातले असतो.
हे बघा, इकडे तयार चालू आहे. 6 वाजून गेलेत. हे बघा इकडे बाजारपेठमध्ये इथं तयार चालू आहे. आणि इथं बघा लकी ड्रॉ ओपन आहे ना. 1 नंबर शाईन गाडी आहे, 2 नंबर ॲक्टिवा गाडी आहे. गणपतीला डायमंड वर करायचं असेल ना, चल विचारूया चल. हे बघा, हा त्यांचा मंडळाचा इथं डेकोरेशन आहे. बघा मंडप आहे त्याच्या बाजूकडे, त्याच्या बाजूलाच आहे बघा गणपतीचं सामान वगैरे सर्व भेटते वाटतं इकडे. त्याच्यात इकडे पेटे आहेत बघा. आणि ह्या शाल आहेत ह्या बघा, आत्तावरच्या भारी आहेत, एक नंबर. आणि आतमध्ये बघा हिरे आणि हे बघ, ते हे बघ हिरवे आणि शाल वगैरे आहे बघ.
कानातल्या बाळ्या आहेत. हे मीटर कशी आहे? ही मीटर कशी हो?
25 रुपये.
25 रुपये.
2 मीटर.
पालीची ग्रामपंचायत आहे इथे आणि इथून ही मिरवणूक चालू होणार आहे. बघा, आपण आता प्रतीक्षा करून कंटाळला आहे, कारण आता घरी जायचं आहे, कारण घरच्या गणपतीचं पण डेकोरेशन आहे. उद्या आगमन, उद्या मंडळ आपल्या घरी येणार गणपती बाप्पा. आज गणपती आला, त्यामुळे आज आपल्या डेकोरेशन करणार. आणि हे बघ, इकडे बँजो वगैरे लावले आहेत. आता इथून सुरुवात होईल आणि वाद्यात पण भरपूर. आम्ही पण आता जास्त वेळ थांबणार नाही, निघणार, कारण घरी गणपती तयारी करायची आहे.
दाखवलीस ना?
हे कुठची मूर्ती हो?
कुठली पात्रची.
पाथरची. ही ग्रामपंचायत आहे बघा. हां, आगमनाची तयारी चालू झाली हे बघा. लाव, जल्लोष होऊ दे.
त्यांना थोडं चाल फटाके वाजवले.
हा हा ठीक आहे. जल्लोष झाला पाहिजे यावर्षी.
आणि ताशा आणतो, पण त्यांना मुलं सगळी आमची गेली बाहेर.
बाहेर गेले कामधंद्याला.
ना पालीत.
कामधंद्याला गेले काय कामाला?
येत नाही तर तुला नाही गेली.
आले कसे नाही अजून गणपतीला?
आले.
बाजारपेठ आहे बघा. आता आगमनाची तयारी चालू आली आहे. आपल्या माझ्याबरोबर विराज आहे आणि हा एक मुलगा. तुझं नाव काय रे? ते तुझं नाव काय? हा, तो इंस्टाग्राम रील बनवायला आहेस? हा बघा, एक रील बनवायला आहे आणि आता तयार चालू झालं आहे. हा बघा, चल चल जाऊया, चल पुढे चल. हा बघा, या वर्षीचा 2025चा श्री पालीचा सुखकर्ता गणपती. खूप पाऊस असल्यामुळे त्यांना ढाकून ठेवलं आहे, प्लास्टिक कागद ठेवला आहे. आता एक नंबर भारी मूर्ती आहे बघा. हा कुठं असतो गणपती हो? काका, कुठं कोण गणपती मूर्तिकार कोण? मूर्तिकार कोण गणपतीचा? कोल्हापूरवर आणता तुम्ही? कोल्हापूरवरून हा गणपती आणता बघा.
दरबार बघू शकता मित्रांनो. तर मंडळी 8:53 झालेत, म्हणजे 9 वाजलेत. लहान दरबार आहे बघा. दरबार सजवला आहे, डेकोरेशन एक नंबर भारी केलं आहे. आता बघा गणपती आगमन होईल थोड्या वेळा, तिथं दाखवतो तुम्हाला. हा डेकोरेशन आहे बघा मित्रांनो. आणि हा बघा गणपती आता आलाय, जस्ट उतरवतील, आगमन सोहळा होईल आता मंडपामध्ये. मोरया. फायनली बाप्पा आपल्या मंडपामध्ये विराजमान झाला आहे, बघू शकता तुम्ही. माझे मोबाईलची बॅटरी पण संपली आहे, बघू शकता. आणि हा दरबार बाप्पाचा म्हणजे राजाचा दरबार आणि सगळे कार्यकर्ते बघू शकता. एक नंबर मंडप केलाय, जागा पण भरपूर आहे आसपासला बसायला, बघू शकता मित्रांनो. आता आम्ही जस्ट निघतो इकडून. वाजलेत 9 आणि बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आगमन सोहळा इथे पार पडला आहे 2025चा, बघू शकता. कोल्हापूरवरनं आणलाय बाप्पा, कोल्हापूरवरनं. मंडळी आगमन सोहळा झालेला आहे दरबारमध्ये राजाचा आणि आता जस्ट निघतो आणि पाऊस बघू शकता, परत पाऊस, पावसाला परत सुरुवात झाला आहे. दरबार पूर्ण गजला आहे, भरला आहे बघा.
समृद्धी आला त्याला बोलव.
मोबाईलची बॅटरी पण संपली आणि निघूया आता. व्हिडिओ नक्की झाली कशी सांगा. जास्तीत जास्त आवडली ना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.